दादाच्याधरणात फडणवीस मारे उड्या आणि अमित शहा महाराष्ट्रात येऊन सोडून राहिले पुड्या. आमदार पळवून, पक्ष तोडून कमळीनं दिली जनतेला भूल आणि अशोकाच्या झाडाला लागलं कमळाचं फूल. बोलो सारा रा रा. शिवसेनेचं घेतलं धनुष्य आणि घड्याळाचे काटे, तरी बी राजे हो कमळीची टरा टरा फाटे. बोलो सारा रा रा. पक्ष तोडून, आमदार फोडून साधला नाही डाव, म्हणून इंजिन घेऊन आता आला बाबूराव, आला बाबूराव. उनको पता नहीं कि हम आग्या महोळ है. तुम आग्या महोळ है? आग्या मोहोळ को कैसे भगाने का हमको पता है. पाच गद्दारांना शिक्षा मिळाली आहे, तिकीट कापली गेली आहेत, उरलेल्यांना लोक रस्ता दाखवते. काय सांगतात हे सगळे? आम्ही हिंदुत्वासाठी गेलो, आम्हाला हिंदुत्व पाहिजे होतं, आम्ही हिंदुत्व जपणारे लोक आहोत. जर आम्ही हिंदुत्व जपणारे लोक आहोत आणि आम्ही हिंदुत्वासाठी गेलो असं म्हणणं असेल आणि त्या म्हणणाऱ्यांमध्ये प्रताप जाधवासारखाही माणूस असेल, तर प्रताप जाधवाचं आणि संजय गायकवाडचं हिंदुत्व कुठं गेलं होतं जेव्हा इथलं धार बंद केलं गेलं? ज्या धारच्या मुद्द्यासाठी आमच्या गोपाल बशिरेने आंदोलन केलं, ही आमची सगळी मंडळी, आमचा जालिंदर बुधवत नावाचा आमचा निष्ठावंत शिलेदार, ज्या लोकांनी आंदोलन केलं की अरे धार चालू करा, का प्रताप जाधवाला कंठ फुटला नाही? हिंदुत्ववादी आहात ना तुम्ही? मग हिंदुत्ववाद्यांना काय झालं होतं? आग्या मोहोळाची भाषा करणारा, उनको पता नहीं कि हम आग्या मोहोळ है. तुम आग्या मोहोळ है? हम तब भी बोले थे, आप भी बोल रहे. आग्या मोहोळ को कैसे भगाने का हमको पता है. हम गौरी का खांड लेते हैं, उसको पेटवते हैं, उसका धुपन, हाँ, उसका धुपन धुपन करते हैं, धुपन धुपन. और फिर आग्या मोहोळ ऐसा अंधा अंधा होता है पूरा. आग्या मोहोळाचा सगळा मध भाजपनं काढून घेतलाय. पाच गद्दारांना शिक्षा मिळाली आहे, तिकीट कापली गेली आहेत, उरलेल्यांना लोक रस्ता दाखवते. पण त्याच आग्या मोहोळाने नंतर, अरे हा जिजाऊंचा जिल्हा आहे, हा मातृशक्तीचा जिल्हा आहे, या मातृशक्तीच्या जिल्ह्यामध्ये एक लेक येते आणि बोलते आणि त्यानंतर फडतूस माणसं सांगतात. त्यांच्या भाषेवर मी बोलणार नाही. मला पत्रकारांनी विचारलं, संजय गायकवाड असं असं बोलले, काय म्हणणं आहे तुमचं? अजिबात बोलणार नाही. एवढंच सांगेल, जिसकी जैसी परवरिश होती है वो उसी भाषा में बात करता है. आम्ही चांगल्याचे लेकरं, चांगले संस्कार आहेत, आम्ही अजिबात त्या भाषेवर जाणार नाही. की इथे लाट नरेंद्रची आहे.
पण इथे लाट शिवसेनेच्या नरेंद्रची आहे, हे जरा लक्षात घ्या. आणि ही लाट उष्णतेच्या लाटेपेक्षा मोठी लाट आहे. मी शेवटचा मुद्दा घेते आणि एका कवितेनंतर थांबते. तो मुद्दा एवढाच की लक्षात घ्या, ते सांगत होते इतके दिवस की आम्ही खरी शिवसेना, आम्ही खरी शिवसेना. जर तुम्ही खरी शिव, ए दादा, इकडचे शांत बसा ना जरा, किती पागलपणा कर. इथे जे जे लोक असं सांगत होते की आम्ही खरी शिवसेना आहोत, आम्ही ओरिजिनल शिवसेना आहोत, त्यांना एक गोष्ट लक्षात यायला हवी होती. जोपर्यंत वंदनीय बाळासाहेब होते तोपर्यंत अटलजी अडवाणीजी मातोश्रीवर येत होते, जागांच्या बोले चर्चा करत होते. वंदनीय बाळासाहेबांच्या नंतर उद्धव साहेबांची युती होती, तेव्हा सुद्धा मोदीजी असतील, अमित शहा असतील, गडकरी साहेब, मुंडे साहेब हे सगळे मातोश्रीवर चर्चा करायला यायचे. आता ज्यांनी कातडं पांघरलं होतं डुप्लिकेट वाघाचं आणि सांगत होते की आम्ही खरी शिवसेना आहोत, लक्षात घ्या, मोदी किंवा शहा टेंभी नाक्यावर चर्चा करायला गेले नाही. टेंभी नाक्यावरच्या लोकांना कुर्णी सात आणि मुजरे करायला त्यांनी दिल्लीला बोलावलं. एवढंच नाही तर टेंभी नाक्यावरच्या माणसाला सांगितलं कुणाला कुठं जागा द्यायची, ती द्यायची का नाही द्यायची हे दिल्लीवाल्यांनी ठरवलं. वाया सुरत गुवाहाटी पळून गेलेल्या लोकांना नाही ठरवता आलं. बाप बाप होता है, ओरिजिनल ओरिजिनल होता है. राजे हो, आणि म्हणून 2024 ची निवडणूक का महत्वाची आहे, का 2024 ला आम्हाला लढायचं आहे, याचा जर विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की ही लढाई गद्दारी विरुद्ध खुद्दारीची लढाई आहे. ही लढाई निष्ठावंतांची लढाई आहे. इथल्या अनेक प्रश्नांवरती सन्मान्य नेते आदित्य साहेब बोलतील. मी फक्त एक कविता सांगणार आणि तुमच्या सगळ्यांची साथ हवी आहे. जरा माझ्यासोबत तुम्ही सगळेजण जरा साथ द्याल, किमान कडव्याची एक लाईन म्हणण्यासाठी. सारा रारा जोगीरा सारा रारा. आणि ती एक कविता म्हणण्यासाठी म्हणून फक्त थांबली आहे.
कविता नीट ऐका. कविता माझी अजिबात नाहीये, पण कुणीतरी पाठवली आणि फार चांगली वाटली म्हणून. दादाच्याधरणात फडणवीस मारे उड्या आणि अमित शहा महाराष्ट्रात येऊन सोडून राहिले पुड्या. बोलो सारा रा रा जोगीरा सारा रा रा. बोलो सारा रा रा जोगीरा सारा रा रा. बिलियन ट्रिलियनच्या बाता फेकाफेकीची झाली फॅशन. बिलियन ट्रिलियनच्या बाता फेकाफेकीची झाली फॅशन. इकॉनॉमीत चौथा नंबर आणि 80 करोड जनता खाते राशन. बोलो सारा रा रा जोगीरा सारा रा रा. आमदार आमदार पळवून पक्ष तोडून कमळीनं दिली जनतेला भूल. आमदार पळवून पक्ष तोडून कमळीनं दिली जनतेला भूल. आणि अशोकाच्या झाडाला लागलं कमळाचं फूल. बोलो सारा रा रा. बोलो सारा रा रा जोगीरा सारा रा रा. पुलावे हाईत अतक्तल होणारच आहे. पुलावे हाईत आणि अतक्तल होणारच आहे. म्हणत होता तोतला मारे उड्या आणि निघाल्यानं बापू त्याच्या सिड्या, तो गायबच झाला ना गड्या. बोलो सारा रा रा जोगीरा सारा रा रा. बोलो सारा रा रा. ईडी सीबीआय लावून मोडलं गणगोत घरदार. काँग्रेसवाले जमवले आणि म्हणते त्यालाच मोदी का परिवार. बोलो सारा रा रा जोगीरा सारा रा रा. प्रोजेक्ट पळवले, ऑफिस पळवले. प्रोजेक्ट पळवले, ऑफिस पळवले, तरी बी पाय गुज्जू भाईचे धुईन आणि उरलं सुरलं लुटून द्याले. मीच पुन्हा येईन म्हणे, मीच पुन्हा येईन. बोलो सारा रा रा जोगीरा सारा रा रा. ना खाऊंगा ना खाने दूंगा, खाणाऱ्याले पक्षात डायरेक्ट एंट्री. न खाऊंगा ना खाने दूंगा, खाणाऱ्याले पक्षात डायरेक्ट एंट्री. भाई और बहनो, यालाच तर म्हणते मोदीची गॅरंटी. बोलो सारा रा रा. बोलो सारा रा रा जोगीरा सारा रा रा. विरोधक म्हणे भ्रष्टाचारी आणि निर्म्यात धुतलेले सत्ताधारी. विरोधक म्हणे भ्रष्टाचारी, निर्म्यात धुतलेले सत्ताधारी. ईडी सीबीआय पोलीस घेऊन शासन आपल्या दारी. बोल सारा रा रा. शिवसेनेचं घेतलं इंजिन घेऊन धनुष्य घेऊन, इंजिन घेऊन धनुष्य घेऊन हाती घड्याळ घातली. कमळी म्हणे मी नाही त्यातली न कडी लावा आतली. बोल सारा रा रा. बोल सारा रा रा. शिवसेनेचं घेतलं धनुष्य आणि घड्याळाचे काटे, तरी बी राजा हो कमळीची टरा टरा फाटे. बोल सारा रा रा जगीरा सारा रा रा. पक्ष तोडून आमदार फोडून, पक्ष तोडून आमदार फोडून साधला नाही डाव, म्हणून इंजिन घेऊन आता आला बाबूराव, आला बाबूराव. बोलो सारा रा रा. आपली ठेवते झाकून आणि दुसऱ्याची पायते वाकून. आणि कमळीची द्यायचे हो राज हो आता मशालीनं शेकून. बोलो सारा रा रा.
इंजिन विकलं भंगारात, खिशात नाही आणा. आणि कमळीचा हात धरून म्हणे मला बाजीराव म्हणा. बोला सारा रा रा जगीरा सारा रा रा. कमळासाठी चिखल केला, चिखलात बसल्या म्हशी चार. कमळासाठी चिखल केला, चिखलात बसल्या म्हशी चार. आपकी बार 400 पार. आणि दिसल त्याच्यावर करतो FIR. अरे बोला सारा रा रा. कुणालाच माहित नाही आपण उभं राहू की बसू. भावना गवळीचं तिकीट कापलं, हेमंत गोडसे कडुसे झाले, हेमंत पाटलाला उचलून फेकलं, किरण सामंताचा पत्ताच नाही. अरे काय चाललंय? कुणालाच माहित नाही आपण उभं राहू की बसू. लहान सहान गोष्टी म्हणे दिल्लीत जाऊन पुसू. जगीरा सारा रा रा. 400 पारचा जुमला रोजच देतोय फेकू. 400 पारचा जुमला रोजच देतोय फेकू. आणि 105 वाल्याला पाहिजे एक वाल्याचा टेकू. बोलो सारा रा रा. दादा हो, एका विदर्भातल्या तुमच्या माणसाची फार इच्छा होती की ताई माझी ही कविता झाली पाहिजे, पण ही वस्तुस्थिती आहे. आम्ही इथे आलोय, सन्मान्य नेते सगळे मंचावरचे सगळ्या पक्षाचे उपस्थित, आम्ही इथे आलोय ते फक्त एवढ्यासाठी. मी म्हटलं की उष्णतेच्या लाटेपेक्षा सुद्धा या बुलढाण्यात नरेंद्रची लाट मोठी आहे, पण ही नरेंद्रची लाट म्हणजे आमच्या नरूभाऊंची लाट आहे, ही निष्ठेची लाट आहे. आणि आम्हाला खात्री आहे की इथल्या गद्दारांना त्यांना हे कळायला हवं की जोपर्यंत तुम्ही आमच्यासोबत होतात आम्ही तुम्हाला 3 वेळा आमदार, 2 वेळा खासदार केलं, पण जर आम्ही तुम्हाला 3 वेळा आमदार, 2 वेळा खासदार करू शकतो तर या वेळा आम्ही तुम्हाला हद्दपारही करू शकतो.